मुंबई सेना भाजपच्या नगरसेवकांची गटनोंदणी पुन्हा हुकली. विरोधकांना कुठल्याही समितीवर संधी न मिळावी यासाठी रणनीती. गटनोंदणीच न झाल्यामुळे महापौर निवड लांबण्याची शक्यता. आजपासून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचाराचा धुरळा. मुख्यमंत्र्यांची कोकणात सभा, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे परभणी, लातूर आणि सोलापुरात सभा घेणार. अजितदादांच्या बारामतीत सभा. मुंबईत राज ठाकरेंनी बोलावली मनसे नेत्यांची बैठक. महापालिका लढलेले सर्व 52 उमेदवार उपस्थित राहणार. मुंबईतील पराभवाबाबत चर्चा करणार असल्याची माहिती. किसान सभेचं लाल वादळ मुंबईच्या वेशीवर. मोर्चेकरी सध्या खर्डीजवळ मुक्कामी. काल शिष्टमंडळाची फडणवीसांसोबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती. आज पुढील दिशा ठरवणार. भंडाऱ्यातील भीममेळ्यात अंजली भारती या महिलेकडून मुख्यमंत्र्यांच्या पत्नीबाबत किळसवाणं आणि आक्षेपार्ह वक्तव्य. अंजली भारती विरोधात तक्रार दाखल, तर आयोजकांवरही गुन्हा दाखल.